राधानगरी तालुक्यातील तुरंबे आणि कपिलेश्वर जंगलातील झाडांना तसंच जंगलाशेजारील शेतकऱ्यांच्या वैरणीला आग लागली. या आगीत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंच, शिवाय जंगलातील पशुपक्ष्यांना या आगीची मोठी झळ बसली. या आगीत पक्ष्यांची अनेक घरटी आणि पिलं मृत्युमुखी पडली. दरम्यान आगीमुळे घरटी जळून पिलांचा मृत्यू झाल्यानं आकाशात कावरी बावरी होऊन फिरणारे पक्षी पाहून अनेकांचं मन हेलावलं. राधानगरी तालुक्यातील तुरंबे कपिलेश्वर गावाजवळच्या जंगलाला शनिवारी दुपारी आग लागली. शेतकऱ्यांनी कापून ठेवलेलं गवत या आगीत जळून भस्मसात झालं, तर काही शेतकऱ्यांचं गवत जळालं. मात्र या आगीत शेकडो पशुपक्ष्यांची घरटी, पिल आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा जळून मृत्यू झाल्यानं जैवसंपदा नष्ट झाली आहे. शिवाय हजारो औषधी वनस्पतींची झाडं कायमची नष्ट झाली. आग लागल्यानंतर जंगलातील पशुपक्षी कावरे बावरे होऊन फिरताना दिसत होते. आपली घरटी आणि त्यातील पिलं यांचा शोध घेत फिरणाऱ्या पक्ष्यांकडे बघून अनेक जण हळहळले. आग लावणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून प्रादेशिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी कडक कारवाई करण्याची मागणी शेतकरी करतायत. दरम्यान तुरंबे गावातील अनेक शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीमध्ये जमून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामपंचायत प्रशासनाकडे केली आहे.